नमस्कार, आपण पाहत आहात चतुर्थी न्यूज. मी राजेश भावसार. नवीन नवीन बातम्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद. जाहिरातीसाठी संपर्क.
नाशिक महापालिका प्रभाग क्रमांक 11 ब अनुसूचित जाती जमाती या गटातून निवडणूक लढण्याची तयारी करीत असलेल्या माजी नगरसेविका सौ. नंदिनी जाधव यांच्या प्रचार पत्रकाचे अनावरण आज सकाळी 11 वाजता भाजपा नाशिक महामंत्री सौ. रश्मी हिरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजपा मंडळ अध्यक्ष नारायण जाधव, भाजपा पदाधिकारी रामरी संभेराव, संजय राऊत, प्रकाश निगळ, मंडळ सरचिटणीस गौरव बोडके, निलेश जोशी, शंकर कुर्मी, सागर निगळ, आबादास अहिरे, गणेश मौले, रवींद्र ओगले उपस्थित होते. सातपूर गावातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत पत्रकाचे अनावरण करण्यात आले. माजी नगरसेविका सौ. नंदिनी जाधव यांनी नाशिक महापालिका प्रभाग क्रमांक 50 मधून विजय झाल्या होत्या. या पंचवार्षिक काळामध्ये त्यांनी सातपूर गावाच्या विकासासाठी सर्वांगीण प्रयत्न केले. नगरसेवक होण्याची पुन्हा संधी प्राप्त झाली आहे. या संधीचे सोने करण्यासाठी त्यांनी प्रभाग क्रमांक 11 ब अनुसूचित जाती जमाती या गटातून निवडणूक लढण्याची तयारी सुरू केली आहे. कार्यक्षम नगरसेविका म्हणून सातपूरमध्ये त्यांचे नाव आहे. चांगले काम आणि मात्र प्रभागाचा विकास करण्यासाठी आगामी नाशिक महापालिका निवडणूक लढणार असल्याचे सौ. नंदिनी जाधव यांनी सांगितले. तर या प्रचार पत्रक अनावरण प्रसंगी भाजपा महामंत्री सौ. रश्मी हिरे यांनी पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. प्रास्ताविक मंडल अध्यक्ष नारायण जाधव यांनी केले तर आभार अंबादास अहिरे यांनी मानले. मान्यवरांचे स्वागत ॲडव्होकेट महेंद्र जाधव यांनी केले.
नंदिनीताईंना खूप मनापासून शुभेच्छा देते की अतिशय चांगलं काम त्यांचं सातपूर भागामध्ये आहे. आताच त्यांनी सविस्तर अशी त्यांची संपूर्ण कार्याची माहिती आपल्याला दिलेली आहे आणि नक्कीच तळागाळातल्या कार्यकर्त्याचा भारतीय जनता पार्टी हा नेहमीच विचार करते आणि नेहमीच एका कार्यकर्त्याच्या खंबीरपणे पाठीशी राहते. असे खूप भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते होते जे आजपर्यंत खूप उच्च पदांवरती पोहोचलेले आहेत आणि पार्टीला सुद्धा तळागाळात काम करणारा कार्यकर्ता हवा असतो, शो ऑफ करणारा कार्यकर्ता नको असतो. त्याच्यामुळे तुम्ही तुमचं खूप चांगलं काम ग्राउंड लेवलवरती आहे. तसं मला माहिती नाही तुम्ही कुठल्या कॅटेगरीत आहे, काय आहे, पण कायम तुम्ही कार्यरत असता आणि कायम तुम्ही लोकांमध्ये असता एवढं मला माहिती आहे. त्याच्यामुळे रिझर्वेशन पडलं म्हणून तुम्ही पुढे असं नाही, पण महिला म्हणून मी तुम्हाला धीर देते, तुम्हाला आश्वासनाने सांगते की महिलांना आज समाजकारणामध्ये पुढे येण्याची खूप गरज आहे आणि फक्त रिझर्वेशन पडलं म्हणून आपण त्याच्यात पडावं अशी माझी संकल्पना नाहीये, परंतु महिला म्हणून महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण मैदानात उतरलं पाहिजे, आपल्या महिला भगिनींना न्याय मिळण्यासाठी आपण मैदानात उतरलं पाहिजे आणि या कारणामुळे तुम्ही नक्कीच निवडणुकीच्या सामोरे जा. भारतीय जनता पार्टीकडे तुम्ही फॉर्म सुपूर्द केलेला आहे, आज आपण तुमच्या पत्रकाचं अनावरण पण केलेलं आहे. नक्कीच आमचे मंडलाध्यक्ष असतील, आमचे शहराध्यक्ष असतील, आमदार सीमाताई आज नागपूरला अधिवेशनाला गेल्या असल्यामुळे त्या इथे येऊ शकल्या नाही, परंतु त्यांचे आशीर्वाद आणि त्यांच्या शुभेच्छा ह्या कायम तुमच्या पाठीशी आहे. नक्कीच आपण सगळेजण विचार विनिमय करून कुठला उमेदवार या ठिकाणी योग्य राहील हे पार्टी निर्णय घेईलच, सगळे वरिष्ठ निर्णय घेतील, परंतु तुमच्या कार्याला मी मनापासून शुभेच्छा देते. आज शिवछत्रपतींच्या पायथ्याशी आपण आज पत्रकाचं अनावरण केलं आहे. योगायोगाने सातपूर गावाचं अतिशय प्राचीन मंदिर आपलं जे हनुमानाचं आहे त्याच्या भूमिपूजन पण समोरच चाललेलं आहे. असं दोन्हीही आशीर्वाद तुम्हाला खूप लाभो आणि तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा असेल त्या पूर्ण हो. महेंद्र भाऊंचं पण तुम्हाला खूप चांगलं पाठबळ आहे, पाठिंबा आहे, ते नेहमीच तुम्हाला खूप चांगलं पाठिंबा सगळ्या कामांसाठी देत असतात. मी तुम्हाला दोघांना खूप मनापासून शुभेच्छा देते आणि नक्कीच भारतीय जनता पार्टी हा तुमचा विचार करेल, तुमच्या कार्याचा विचार करेल आणि विचार विनिमय करूनच या ठिकाणी चारही उमेदवार हे पक्ष देईल असे मी तुम्हाला सगळ्यांना ग्वाही देते. आपण
छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी आपल्याला राज्यघटना लिहून दिले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांना सगळ्यांना मी मानवंदना करून आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक 11 मधून आदिवासी महिला गटातून मी सौ नंदिनी महेंद्र जाधव, भारतीय जनता पार्टीची इच्छुक उमेदवार म्हणून आज या ठिकाणी माझ्या पत्रकाचं आवरण होत आहे. त्या प्रसंगी या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या शहराच्या सरचिटणीस आमच्या लाडक्या भगिनी रश्मिताई हिरे, तसेच आमच्या मंडळाचे कर्तव्यदक्ष भाऊ आणि माझे मोठे बंधू, त्यांच्या सगळ्यांच्या सामुपचाराने आज या ठिकाणी पत्रकाचं आवरण होत आहे, याचा मला खरंच आनंद होत आहे. तसेच या ठिकाणी ज्यांनी मला लहान बहीण मानली असे संजयजी राऊत साहेब, गणेश भाऊ, प्रकाश दादा, कुर्मी भाऊ, भुसारे दादा, तसेच उगले भाऊ, सर आणि उपस्थित असलेले सातपूर परिसरातील सगळे माझ्यावर प्रेम करणारे, माझ्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झालेले सगळे माझे बंधू आणि सर्व शिक्षक बंधू असतील, या ठिकाणी माझे वकील बंधू पण आलेले आहे. सगळ्यांचं मी स्वागत करते. या ठिकाणून 2012 साली मी महापालिकेची निवडणूक लढली आणि या सातपूरकरांनी मला भरभरून असं प्रेम दिला आणि त्यांच्या आशीर्वादाने आज मी तुमच्या समोर उभी आहे. ज्या सातपूरकरांनी मला नगरसेविका होण्याचा मान दिला त्या सातपूरकरांची मी सर्वप्रथम खूप आभारी आहे. आणि पुन्हा मला या ठिकाणी 2025 साली संधी मिळत आहे, हे माझं भाग्य आहे. 2012 ते 17 हा कालावधी माझ्यासाठी नगरसेवक म्हणून मी जरी उपभोगला असला तरी तो एक माझं सामाजिक कार्य म्हणून मी लोकांसाठी समर्पित केला. आणि 5 वर्षाच्या कालावधीमध्ये आज जे या ठिकाणी माझ्या पत्रकाचं अनावरण होत आहे, ते पत्रक नसून मी जी 5 वर्षामध्ये जी कामं केलेली आहे, जी जनतेची सेवा केलेली आहे, तो माझा लेखाजोखा आज मी त्यांच्यापर्यंत मांडत आहे. आणि त्या पत्रकातून कदाचित आज 5 वर्ष आणि मधील 8 वर्ष हा कालावधी 8 वर्षाचा गेला असेल आणि त्या 8 वर्षामध्ये ही जी लोक जोडून ठेवली 5 वर्षा मागची, तीच लोक ज्यांची कामं केली तीच त्या उद्घाटनामध्ये आहे, तीच माझ्या सोबत आहे. आणि ती त्यांना आठवण करून देण्यासाठी मी जे पत्रक आज छापलेलं आहे ताई, त्यामध्ये सगळं माझ्या कामाचा लेखाजोखा आहे. आणि 5 वर्षामध्ये मला ज्या पद्धतीने न्याय देता आला त्या पदाला मी 100% न्याय दिलेला आहे. आणि सातपूरकरांची मी लेकच आहे, कारण चुंचाळ्यापासून सातपूर गावापर्यंत माझी अशी एक ओळख आहे की ताई आणि दाजी. जी तरुण पिढी आहे ती मला ताई आणि दाजी सोडून आम्हाला कोणी दुसऱ्या नावाने ओळखत नाही. हेच प्रेम माझं त्यांच्यासाठी खूप माझ्यासाठी आहे आणि ते प्रेम आजही मला ह्या सगळ्या याच्यातून दिसत आहे. ज्या वेळेस 17 साली मला उमेदवारी करायची होती, परंतु मी ज्या ठिकाणी माझा प्रभाग होता, प्रभाग क्रमांक 26 ताई आणि सातपूर गाव महादेववाडी हे माझ्या प्रभाग 50 मध्ये होतं, परंतु जेव्हा माझा 30% भाग इकडे आणि 70% भाग तिकडे गेल्यामुळं मला माझ्या शिवसेना पक्षातून 26 मधून जनरल मधून ताई तुम्ही तयारी करा, तुम्ही कामं केलेली आहे, परंतु माझ्या कुटुंबाची एक पार्श्वभूमी आहे, ज्या ताटामध्ये खाल्लं तिथे घाण करायची नाही आणि दुसऱ्याच्या ताटातल्या उचलून घ्यायचं नाही, दुसऱ्याच्या आरक्षणामध्ये आपण ढवळाढवळ करायची नाही. त्यामुळे मी 26 मधून पण उमेदवारी केली नाही आणि प्रभाग 11 हा जनरल आदिवासी पुरुष झाला आणि कुठंतरी माझ्या एखाद्या भावाला जर या ठिकाणी जागा मिळत असेल तर त्याच्या जागेवर आपण उभं राहून त्याचं अस्तित्व हिरावून घेण्याचं काम मी केलं नाही, तर मी नवीन ठिकाणी उभे राहिले आणि त्या ठिकाणी निसटता पराभव माझा झाला. तेही महापौर पद ST reserve असल्यामुळे कुठेतरी मी शिवसेनेची उमेदवार म्हणून असल्यामुळे मला तिथे थोड्याशा निसटत्या पराभवाला सामोरं जावं लागलं. परंतु राजकारण असतं, विजय पराजय होत असतो. मी कुठेही खचून न जाता पुन्हा जोमाने इकडे माझ्या जुन्या भागामध्ये मी कामं केलेली होती, तिथं माझ्या ओळखी होत्या, तिथं पुन्हा एकदा मी कामाला सुरुवात केली. आणि गेल्या 8 वर्षामध्ये मी पदावर नसतानाही लोकांनी जी जी कामं माझ्यापर्यंत सांगितली ती माझ्या परीने मी केलेली आहे. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी महिला आरक्षित प्रभाग झाल्यावर ताई मला इतक्या लोकांचा फोन आला की ताई तू पुन्हा या ठिकाणाहून तयारी कर आणि लोकांचे आशीर्वाद, लोकांचं प्रेम हेच माझ्यासाठी खूप असणार आहे. आणि मला या ठिकाणी ताई अजून एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की 1997 ला आपलं या ठिकाणी बीजेपीचा नगरसेवक म्हणून निवडून आलेल्या होत्या कमलताई विधाते. त्यानंतर आपला झेंडा या ठिकाणी रोवला नाही आणि तो रोवण्याची संधी मला तुम्ही निश्चित निर्माण करून देईल. लोकांचं प्रेम आणि तुमची साथ मला गरजेची आहे आणि ती मिळाल्यानंतर निश्चितच या ठिकाणी 30 वर्षाचा इतिहास पुसण्याचं काम मी भारतीय जनता पार्टी या पक्षामार्फत इच्छुक उमेदवार म्हणून करणार आहे. सगळ्यांचं प्रेम माझ्या पाठीशी तसंच राहू द्या. काम करण्याची संधी मला निश्चित असू द्या. 5 वर्षाचा अनुभव माझ्या सोबत आहे, शिक्षण सोबत.